अलीकडं बनावट खरेदीपत्र केल्याच्या अनेक तक्रारी येतात. एकदा खरेदीपत्र झालं की वृद्ध आणि गोरगरिबांसमोर न्यायालयाच्या फेऱ्या मारल्याशिवाय पर्याय राहत नाही. बनावट खरेदी होतेच कशी हा प्रश्न आहे. अधिकाऱ्यांनी मूळ आधार कार्डची योग्य तपासणी केली तर असा एकही प्रकार घडणार नाही. त्यामुळं बनावट खरेदीपत्र होणार नाही याची काळजी घ्या, अशी सूचना पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी केली. गडहिंग्लज इथल्या दुय्यम निबंधक श्रेणी 1 मधील कार्यालय इमारतीच्या लोकार्पण प्रसंगी ते बोलत होते. तब्बल 40 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर गडहिंग्लज इथं नोंदणी आणि मुद्रांक दुय्यम निबंधकांना हक्काचं कार्यालय उपलब्ध झालंय. गडहिंग्लज पोलीस परेड मैदाना शेजारील महसूल खात्याच्या जागेवर 1 कोटी रुपये खर्चून नवी इमारत बांधली आहे. त्याचं उद्घाटन पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते झालं. कार्यक्रमाला आमदार राजेश पाटील, अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे यांची प्रमुख उपस्थिती होती. पंचायत समितीच्या बचत भवनमध्ये हा कार्यक्रम झाला. पालकमंत्र्यांनी गडहिंग्लज उपविभागाचा चेहरा मोहरा बदललाय. चंदगड इथल्या इमारतीसाठी सुद्धा पाठपुरावा करू असं आमदार राजेश पाटील यांनी सांगितलं. अलीकडं जमिनी खरेदी विक्रीच्या व्यवहारामध्ये मोठ्या प्रमाणात फसवणूक होतीये. बनावट खरेदी पत्राच्या माध्यमातून अनेकांना नाहक त्रासाला सामोरं जावं लागतंय. त्यामुळं बनावट खरेदी पत्र होणार नाही याची काळजी दुय्यम निबंधक कार्यालयानं घ्यावी असं आवाहन पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी केलंय. गडहिंग्लज प्रांत कार्यालयाची जागा नगरपालिकेची आहे, पण महसूल विभागाचा त्याच जागेसाठी अट्टहास का असाही प्रश्न उपस्थित करून ही जागा पालिकेला देण्यासाठी तत्वतः मान्यता दिली आहे असं पालकमंत्री मुश्रीफ यांनी स्पष्ट केलं. मुद्रांक जिल्हाधिकारी बाबासाहेब वाघमोडे, प्रांताधिकारी मल्लिकार्जुन माने, मनसेचे जिल्हाध्यक्ष नागेश चौगुले, धनंजय जोशी यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी तहसीलदार ऋषिकेश शेळके, गटविकास अधिकारी शरद मगर, गोड साखरचे उपाध्यक्ष प्रकाश चव्हाण, संचालक सतीश पाटील, प्रकाश पठाडे, जिल्हा बँकेचे संचालक संतोष पाटील, माजी उपनगराध्यक्ष किरण कदम, दुय्यम निबंधक भिकाजी पाटील, कौसर मुल्लाणी यांच्यासह नागरिक उपस्थित होते.